नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे सांबार आणि सांबारसाठी लागणारा सांबार मसाला. सांबार मसाला बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे उडीद डाळ, 1 चमचा जिरं, 2 चमचे चणा डाळ, कढीपत्त्याची 10-12 पानं, मेथीचे 10 दाणे, 1 चमचा धणे, 3 बेडगी मिरची तुकडे करून घेतले आहेत आणि 3 चमचे ताजं खोबरं. कढई गरम करून त्यामध्ये धणे घालायचे आहेत. चणा डाळ, जिरं, उडद डाळ, कढीपत्ता आणि मेथी सर्व जिन्नस घालून भाजून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस भाजत आल्यानंतर मिरची घालायची आहे आणि शेवटी ताजं खोबरं घालून भाजायचं आहे. खोबरं लाल करून घ्यायची गरज नाही, फक्त थोडा वेळ भाजायचं आहे. भाजून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. थंड झाल्यावर मिक्सरमध्ये घालून पावडर बनवून घ्यायची आहे. टेस्टी सांबार बनवण्यासाठी सांबार मसाला तयार आहे. हा मसाला बरणीमध्ये भरून स्टोअर करून ठेवू शकता. सांबार मसाला बनवलेला तयार असेल तर आपण पटकन सांबार बनवू शकतो. इथे मी 1 पेला तूर डाळ धुवून घेतली आहे. डाळीमध्ये 1 टोमॅटो, 1 हिरवी मिरची आणि कांदा घालायचा आहे. अर्धा चमचा मीठ घातलं आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे.
कुकरमध्ये ठेवून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे मी एक शेवग्याची शेंग कापून घेतली आहे. थोडं शिरोळं कापून घेतलं आहे. फरसबीचे 2 तुकडे करून घेतले आहेत. गाजरचे तुकडे करून घेतले आहेत आणि भोपळासुद्धा कापून घेतला आहे. 2 वांगीसुद्धा चिरून घेतली आहेत. कढईमध्ये 3 चमचे तेल घालायचं आहे आणि अर्धा चमचा राई घालायची आहे. थोडा हिंग घातला आहे. अर्धा कांदा आणि 1 टोमॅटो कापून घालायचा आहे. आता यामध्ये सर्व भाज्या घालायच्या आहेत. भोपळा, गाजर, फरसबी, शिरोळं, शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहेत. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी शिजवून घेण्यासाठी अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. चिरून घेतलेली वांगी घालायची आहेत. झाकण ठेवून 10 मिनिट शिजवायचं आहे. आता मी तूर डाळ शिजवून घेतलेली आहे. सर्व भाजी शिजवून घेतली आहे. सांबार मसालासुद्धा तयार आहे. फोडणीसाठी इथे मी अर्धा चमचा राई, अर्धा चमचा उडीद डाळ, थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि हिंग घेतला आहे. तसेच एक लाल मिरची तोडून घेतली आहे. कढईमध्ये 4 चमचे तेल गरम करत ठेवलं आहे. गरम तेलामध्ये फोडणीचे साहित्य घालायचे आहे.
फोडणी चांगली भाजल्यानंतर थोडासा कांदा आणि टोमॅटो घालायचा आहे. आता यामध्ये 2.5 चमचे सांबार मसाला घालायचा आहे. शिजवून घेतलेली भाजी घालायची आहे. आणि शेवटला शिजवून घेतलेली तूर डाळ घालायची आहे. 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. 1 चमचा गूळ घातला आहे. अर्धा चमचा मीठ घातलं आहे. लिंबूच्या आकाराएवढं चिंच पाण्यामध्ये कुस्करून घ्यायचं आहे आणि हे पाणी सांबारमध्ये घालायचं आहे. 5 मिनटं छान उकळी येऊ द्यायचं आहे आणि टेस्टी सांबार तयार आहे. सांबारबरोबर मेंदूवड्याची रेसिपी 1-2 दिवसात Everyday Malvaniमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. Everyday Malvaniला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळे एकत्र रेसिपी दिलेली नाही. सांबारची रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे सांबार इडली, मेदूवडा आणि डोशाबरोबर छान लागतं.
मेदूवडाची रेसिपी लवकरच चॅनलवर येणार आहे, तर एव्हरीडे मालवणीला सबस्क्राईब करून ठेवा. अशा सुंदर रेसिपींसाठी एव्हरीडे मालवणीला सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपी तुमच्या प्रिय व्यक्तींना शेअर करा.